हाय गाईज, pranjali's family तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही सर्वजण चाललेलो आहे राणीच्या बागेमध्ये फिरायला. आज संडे, त्याच्यामुळे असंच कंटाळा येत होता घरी, तर मग मावशी बोलली की चला फिरायला जाऊया. मग आम्ही आता राणीच्या बागेत चाललेलो आहे फिरायला, आता निघतोय आणि आता वाजलेले आहे साडे सव्वा तीन. येता येता संध्याकाळ होईल. लावण्य, आम्ही, समृद्धी, श्रद्धा मावशी, कविता मावशी, आम्ही सर्वजण चाललो आहे आणि मयुरी पण आहे बघा. तर चला आता आम्ही निघतो. चला आता आमचं स्टेशन आलं काही, आता आम्ही उतरतो. चला तर मी आता तुम्हाला तिकडे जाऊनच भेटते पोचल्यावर तिकडे. गाईज बघा, आम्ही पोचलेलो आहे राणीच्या बागेमध्ये आणि आता वाजलेले साडेचार, म्हणजे पावणे पाच वाजायला आलेले आहेत आता आणि सहा वाजता बंद होत आहे आणि आम्हाला पोचायला थोडा लेट झाला, त्याच्यामुळे एक तासच फिरायला भेटणार आहे आम्हाला. हम्म?
तुमचे पैसे तर द्या, मी तिकीट काढते.
मावशी तिकीट काढायला गेली आणि आम्ही बाहेर वेट करतोय, कारण की का हे पाच वाजता बंद होतं, मेन गेट सहा वाजता बंद होतं, दुसरा गेट साडेपाचला बंद होतो, तर साडेचार वाजेपर्यंतच फिरायला भेटेल असं. साडेपाच ना बाई, आम्हाला जास्त फिरायला नाही भेटणार आहे असं वाटते.
साडेतीनशे रुपये तिकीट आहे.
माझ्या पायाला बघ किती पाणी पडलं, सगळी चप्पल भिजली.
माझ्या पायाला पण.
हातापायना दोन्ही
ए बुराची इथं बाई, कुठं कुठून जायचं ते जास्त नाही तर बघून जायचं, बघायचं असं. कशाला सगळंच बघू.
शंभर मला देशील ना तर त्यातनं पप्पीला दे पन्नास रुपये.
इथे काय?
नाही, मला कुणाल पाठवून मी तुला मोबाईलवरच पाठवेल.
चल बुराची.
चला फटाफट. कुठून पण जाऊ शकतो. इकडे काय आहे? इंस्टा
मार्ट.
तोप गोळ्याचं काय तोप आहे. अरे इथं असणार ना अजून काहीतरी पिंजऱ्यात. ए ए बायांना थांबा जरा. ठीक आहे, अशी बॅग राहू दे ना, फोटो काढतो.
प्रवेश बंद.
बाबू डायरेक्ट जाते. तिकीट काढायला सगळ्या पागल मुली ठेवले, बोलायची तमीजच नाही. खाली बघून काय नाही
बाहर रहोगे नहीं?
कुठं आहे या? सगळ्यांना ओरडते, सगळ्यांना ओरडते. पागल आहेत का बाकी?
बोलायचं ना तमीज से बात करो, चिल्ला के क्यों बोल.
बोले लगता एक को भी अच्छा तरीका नहीं बात करने का, सब पागल लोग रहते हैं.
मला तर ॲनिमल्स बघायचे आहेत सगळे.
प्राणीच कुठे? प्राणी नाही, जंगल आहे.
चला ना.
पुढे असणार ग, एवढं मोठं आहे ते बाग. थांबा
काय
थांबा, खरंच येतो. थांबा, मी लवकर येतोय असं तिथे.
लवकर येतोय ना.
फोटो नंतरला काढू, फिर आधी. टाइम इथं होत आलाय.
तुम्ही इथून फटाफट चला ना.
आणतात.
फोटो काढता का?
अरे पहिला फिर पुरा माशी, चल.
तुझा
मोगली.
बरं येताना काढा, येताना काढा.
इथे अस्वल आहे.
इथे ये, इथे खाली.
ते बघा बाई, खरंच किती डेंजर दिसतात ना.
चला पुढे बघूया. एकच दिसलंय काहीतरी.
सगळं फोटोच काढून.
टायगर आहे. हम्म. हे बघ, इथे वाघ आहे. बापरे, वाघ बघायला गर्दी बघ. मग वाघ बघायला गर्दी बघ किती आहे. <laughs> त्या पॅक केले. जाऊ दे. वाघ बघायला गर्दी बघा किती आहे. काय माहिती बघायला भेटतो का नाही वाघ. आणि अं, आला ते बघा तिकडे दोन दोन आहेत बघा.
बघ ना खाली. आजा आजा आजा, मेरा बेटा फोटो निकाल रहा है.
हलू नको सोबत.
दिसला का?
हा, तिकडे उभा आहे का?
हा.
बस, चला आता पुढचं बघू.
चलो लोग सैर कर रहे.
हा बघा, बडा बडा आहे. तो वाला मोठा आहे.
हा मोठा आहे, तो छोटा आहे थोडा, तो पण मोठाच आहे.
बाई.
ए मोगी मावशी, हे बघ इथे चालतंय.
वाघ बघ. माझ्या मोबाईल मध्ये बघ.
अच्छा, दोन मिनिटं आता.
आम्ही गेलो.
बाबू राहा, व्हिडिओ बनाव तो बाबू व्हिडिओ.
काय?
इकडं ना इथं इथं.
ये लोग दबे नहीं, बच्चे लोग नवी देख बाबू नहीं.
क्या?
चिरवंडला भावडण चिरवंडला.
दोघांनी दोन साईडला.
तिथे ते येत वाटतं हरण. मला मे
జింకలు జింకలు. हा ఏం ప్రవీణ్, అద్దాలు తెచ్చుకొని ఎక్కువటివి.
चलो now
నువ్వు ఇంకా అద్దాలు అద్దాలు అనుకున్నావు. ఇదే రావణ్ సీతను ఎత్తుకోపోయినప్పుడు దిగే రాడా? ఏంటి ఏంటలా
चले चल.
ఈ కొమ్ముల గమ్మత్ అనిపిస్తాయి. ఊరికి రావా దుంకాయ?
ए चाल.
चित्तळ.
ए इथं झेंडू घे मयुरी, इथं झेंडूचा हात पटकन हात सोडून पळते ती.
तर पेंग्विन आहे, पेंग्विन
मला पेंग्विन बघायचंच आहे.
पेंग्विन
जाइए जब तक मैं ही खड़ी हूँ।
पेंग्विन कक्ष.
त्याला पण खाऊन तो माझं.
ते बघ ना अगं मुगेशी पानगेंडाच आहे ते. ते बघ पानगेंडा आहे बघा पाण्यामध्ये. <laughs> दोन दोन आहेत.
कुठे दोन दोन का?
नहीं है बच्चों, नहीं आए अभी अंदर बाहर.
अरे बाहेर तर यायला पाहिजे, थोडस दिसायला पाहिजे ना. दोघं बी आतमध्येच बसले.
पट पट.
अरे <laughs> हे बाईक इकडे पण पानगेंडाच आहे. इथे जरासा बाहेर निघलाय बघा पानगेंडा. इथे मोठे मोठे तिकडे तेच आहे पानगेंडा.
सोनू इकडे, सोनू नाही.
माझ्याकडे डोळे नाही गेलेत, आहेत चांगले.
तो सरळ घे. बापरे,
मला मगरमच्छ बघायचं.
मगर समजून बघ.
हे बघ कसे फ्लोट होत आहे.
फिर
<laughs>
त्यालाच फ्लोटिंग बोलतात.
नुसते म्हातारे झाले ते.
बघ बाहेर बाहेर या ना पूर्ण थोडं,
मम्मी बाहेर का नाही निघत त्या लोक?
ते पाण्यातच राहतात.
गरम होत ना त्यांना.
<laughs>
जसं पप्पी दीदीला गरम होतं ना.
त्यांना घर.
अगं मांजर कुठून आली बाई मम्मी? प्राण्यांमध्ये एक लाथ द्या तिला पण, ती पण जाईल तिथे फिरत.
दिखता ही नहीं है, वीडियो कॉल नहीं दिखता है.
आया था अभी, लेट हो गया.
वापस चला गया.
इकडे माकड आहेत. आम्ही तर माकड रोजच बघतो, कारण की का आमच्या इथे येतात माकड. दहा दहा बारा बारा एकदाच येतात. तुम्हाला एक दिवशी दाखवेनच मी. मंदिराच्या खाली येतात.
बोला गला
हो.
आवाज आवाज.
तर गाईज, आता आमचं फिरून झालेलं आहे राणीच्या बागाने. एवढे काही प्राणी इकडे आहेत नाही जास्त बघण्यासारखे, वाघ वगैरेच आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर तुम तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.